गड मेसना बरेच ट्रेकरपासून अनोळखी आणि गडाची वाट रस्ता चुकवणारी अशी याची ओळख. आपण पाहताय Trekker Krishna. आपण आज जाणार आहोत मेसना गडावर. या गडावर जाण्यासाठी रस्ता अगदी निमुळता आणि या ठिकाणी बऱ्याच लोकांना विचारलं तर त्यांनासुद्धा मेसना गड सांगता आला नाही. असंच आपण रस्ता काढत काढत बरोबर एका ट्रेकिंग पॉईंटपर्यंत पोहोचतो. सोबत दिसणारं पाण्याचं तलाव आणि घनदाट झाडी आणि चौकडे नटलेला आपला सह्याद्री.
जय शिवराय. आता आपण मेसना किल्ल्यावर जाणार आहोत. पाठीमागं बघताय हा मेसना गड. पण इथे जाण्यासाठी ना रस्ता तुम्हाला मेन रोड सोडून एक थोडासा ऑफ रोड 500 मीटर यावं लागेल आणि एक विहीर आहे ना, ही लक्षात ठेवा. इथूनच आपल्याला ट्रेक स्टार्ट करायचा आहे.
आमची छाती र फौलादी, आम्ही शिवबाच्या अवलादी.
हा जो खालचा पठार आहे आपण हा चढून आलो आणि मस्त हिरवळ आणि छोटी मोठी झाडं आहेत. पूर्ण घनदाट जंगल नाही म्हणजे एवढ्या पठारापर्यंत. आणि याच्या पुढे आहे ना टोटल झाडी आहे. तर आपल्याला रस्ता शोधावा लागणार आहे, कारण इकडच्या किल्ल्यांवर आहे ना बरेचशा लोकांची वर्दळ नसते, त्याच्यामुळे आपला पुढचा रस्ता आपण शोधू. आणि या ठिकाणी खूप जंगली प्राणी वगैरे आहेत,
मोरांचा आवाज येतो.
मोरांचा पण खूप आवाज येतोय.
हा एक पाळीव जंगली प्राणी.
खरंय कृष्णा.
50+ आमचे ट्रेकर्स.
आणि इथे विविधता दिसते, त्याच्यामध्ये नैसर्गिक विविधता जी आहे ना, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर या महिन्यांमध्ये गवत फुलं इथे विविध प्रकारची, विविध रंगाची, विविध आकारांची फुललेली आपल्याला रस्त्यामध्ये दिसतात. अगदी खूप वेगवेगळे आकार आम्ही पाहिले. जसं कासच्या पठारामध्ये जागतिक कीर्तीचं ते पठार, त्याच्यावर जसे ट्रेकर्स सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये येतात, तसंच इथे जर छोट्या अशा गवत फुलांचा नजराणा बघायचा असेल त्यांच्या प्रेमात जर तुम्हाला पडायचं असेल तर नक्कीच हा किल्ला आपल्याला पादाक्रांत करावाच लागणार आहे.
मस्त जे सांगितलं पाटील सरांनी, फुलं वगैरे खूप पाहायला मिळाले आपल्या इथं आणि वेगवेगळ्या प्रकारचे आहेत.
हे बघा ना,
बरेच गड किल्ले बघितले पण तशी फुलं नाही भेटली आपल्याला पाहायला.
खूपच भूक लागली तर तुम्ही हे खाऊ शकता. सध्या काळाची गरज आहे.
नैसर्गिकरित्या पिकलेला आपल्याला हे जे हा जो रानमेवा आहे हा आपल्याला मिळाला आहे.
जंगली रानमेवा. मित्रांनो, आता काहीतरी 3 ते 4 मिनिटाचा प्रवास झाला आपला, सांगतो. चला आपला पुढचा प्रवास करू. हे पूर्ण पठार आपण चालवून आलो आहे. ह्या उजव्या बाजूला डायरेक्ट आपण तिथून चढलो, बरोबर इकडं आलो.
खर्च तर आता पण चालू आहे.
त्यानंतर इथून हा सरळ आपण या प्लॅटवर आलो. इथून आता वरती चाललो आहे.
आपले कमी.
मित्रांनो, आता आपण एवढे वरती चढलो आहे. बघा कसे आराम करतात आमचे पुढे आलेले ट्रेकर्स आणि आम्ही व्हिडिओ बनवताना मागं थांबतो.
जय राम श्रीराम जय जय
Pure oxygen,
भारी ना, बघा कुठे आहेत त्या, किती उंचावर आहेत.
जय राम श्रीराम जय जय राम.
pure oxygen.
Ram नाम सत्य है.
म्हणून सह्याद्रीचा नाद पाहिजेच,
नाद करावा
सह्याद्रीचा.
अरे चॅलेंजर ट्रेकरचा नाद कोणी करू नये.
आणि बाकीचे अजून येत आहेत आमचे मंडळी.
सह्याद्रीमध्ये फिरणं कुणाच्याही बस की बात नाही. पदरी बांधिले
तुमचा पण आहे
सर्व भिकारी इकडे आले.
याच्यामध्ये.
मित्रांनो, मेसना किल्ल्याचा रस्ता शोधणं म्हणजे अतिशय अवघड, कारण जो मी रस्ता चढून आलो आहे ना तो तुम्हाला सांगितला किंवा दाखवला ना तर घरचे मला कुठतील. त्याच्यामुळे ना आता मी तुम्हाला सांगतो, तो दगड बघितला आपण जे फोटो काढले होते तिथे त्या दगडावर जे एकावर एक दगड आहे असा रचलेला, तर त्या दगडाच्या बरोबर तुम्ही समोर बघा, जी घळ दिसेल ना त्या घळीतून तुम्हाला गडावर चढायचे, एवढं लक्षात ठेवा. कारण आपला उन्हाळ्यामध्ये ठीक आहे पण पावसाळ्यामध्ये लवकर रस्ता भेटत नाही, त्याच्यामुळे ही लोकेशन लक्षात ठेवा. तो दगड त्याच्याबरोबर अपोजिट साईडला घळ आहे, तिथून स्टार्ट करायचं ट्रेक. अशा प्रकारे आता या पठारावर पोचले. आता बघता पठारावर तुडवायचे आपल्याला, तर या पठारावर काय काय वास्तू वगैरे असतील तर आपण बघू नक्कीच. घामाघूम झालो आहे.
गडावर साचलेलं एक पाण्याचं तळं. मस्त या ठिकाणी हातपाय धुतलेत, फ्रेश झालेत. हा तलाव आहे ना, त्याच्यावरती आलोय आणि गडाचा बालेकिल्ला दिसायला लागलाय, जरा बरं वाटतंय. अशा पद्धतीने आपण आता गडाच्या बालेकिल्ल्यावर आहोत. सर्व आमची मंडळ आहे या ठिकाणी. काही नाश्ता असेल तो करायला सह्याद्री पाहत आणि बाजूचा जो व्ह्यू आहे खरंच सांगण्यापलीकडे बघू शकता.
मैद्याच्या लाटल्या त्या चव लागली त्याला.
हाय.